अमरावती लोकसभा मतदार संघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत यांच्या निवडणूक प्रचारार्थ अमरावती शहरात सकाळीच रॅली काढण्यात आली अमरावतीच्या काँग्रेस भवनापासून रॅलीला सुरुवात करण्यात आली यावेळी डोअर टू डोअर प्रचार करण्याच्या हेतूने ही रॅली काढण्यात आली आहे यावेळी प्रचंड शक्ती प्रदर्शन करण्यात आले या रॅलीत महाविकास आघाडीचे सर्व नेते एकत्र पाहायला मिळाले यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांचा सहभाग होता तर ठिकठिकाणी थीक रॅलीचे स्वागत करण्यात आले ही, ही निवडणूक जी आहे देशपातळीच्या प्रश्नावर आहेच परंतु ज्या मतदारसंघात या मतदारसंघाचे स्थानिक प्रश्नसुद्धा खूप मोठे आहेत मग बेरोजगारी असेल शेतकऱ्याचे प्रश्न असतील किंवा अन्य प्रश्न असतील एम आय डीचा प्रश्न आहे विमानतळाचा प्रश्न आहे हे अनेक प्रश्न आहेत मेळघाटचे वेगळे प्रश्न आहेत हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही निवडणूक लढतो आणि आज आमच्या जे प्रचार यात्रा सुरू झाली ही रुक्मिणीनगरमधून सुरू झाली त्याला चांगला प्रतिसाद आहे लोकांना कसा प्रतिसा प्रतिसाद मिळतो आहे अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे लोक स्वतःहून तयार आहेत आणि जे काही आता तुम्ही पाहत असाल या रॅली लोक स्वतःहून भेटून आम्हाला नमस्कार करत आहेत आम्हाला सपोर्ट करत आहेत आम्ही मग आम्ही तुमच्यासोबत आहोत हे प्रत्येक माणूस गावी अमरावती अमरावती लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंतराव वानकडे यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज रुक्मिल नगर परिसरातील या पद्धतीने होत आहे आणि तुम्ही पाहिलं असेल ज्या प्रचंड प्रमाणावर लोक इथं स्वयंस्फूर्तीने ते हजर झालेले आहेत त्यामुळे आमच्या उमेदवाराचा विजय हा पक्का आहे हे आज सुनिश्चित झालेला आहे कमीत कमी अडीच ते तीन लाख मतांनी बळवंतराव निवडून येतील असा विषय आणि ज्या पद्धतीने लोक घरातून बाहेर येऊन त्यांना हार घालत आहे त्यांच्याशी संवाद साधत आहे त्यांच्यासोबत आपल्या संवेदना जोडत आहे मला असं वाटतं की आता कमळ यावेळेस या ते फुलणारच नाही आणि पंजाच निवडून येणार याबाबतीत आमच्या मनात कोणतेही दुमत नाही ना काँग्रेस राष्ट्रवादी हे तीनही पक्ष जे आहेत एकत्र येऊन बळवंतराचा प्रचार करत आहे काँग्रेसचा प्रचार करत आहे आतापर्यंत आमची सभागृहामध्ये युती झाली परंतु मैदानावरती पहिल्यांदा युती झाली आणि सोबत जात आहे अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये अतिशय चांगलं वातावरण असून बनवंतराव वानखडे हे पहिल्या नंबरवर असून प्रचारात सुद्धा आम्ही आघाडीवर आहे इतर उमेदवारांना प्रचाराचा अजूनही सूर गवसून राहिला नाही की नक्की सुरुवात कुठून करा आणि एक उमेदवाराची तर अवस्था अशी आहे की निवडणुकीत काय करावं हे सुद्धा आता त्याला सुचून राहिलेलं नाही लोकांचा सगळ्या स्तरावरचा जो प्रतिसाद आहे तो महाविकास आघाडीला आहे आणि शेतकऱ्यापासून शेतमजुरापासून संपूर्ण विदर्भातील महाराष्ट्रातील जनता महागाईला अत्यंत कंटाळली आहे दहा वर्षाच्या काळामध्ये मोदी सरकारनं देशामध्ये एकाही वस्तूचे भाव कमी केले नाही तेलाचे असो तुपाचे असो लेखन असो पाठी असो कुठलीही गोष्ट असो त्यांनी प्रत्येक गोष्टीवर जी एस टी लावला आणि मिनिमम दुप्पट भाव वाढ केलेली आहे काल परवा मी एका व्यापाऱ्यांना भेटलो त्यांनी असे सांगितलं की ज्या वेळेला लोहा पाच हजार रुपये होता तेव्हासुद्धा मार्जिंग तेवढीच होती आणि आता पंधरा हजार रुपये झाला तरी मार्जिन तेवढीच आहे म्हणजे आता आम्ही धंदा घाट्यात करत आहे पैशाची लागत एवढी होत आहे की त्या पैशाचं व्याजसुद्धा आता वसूल होत नाही आहे आणि महागाईला जनता प्रचंड कंटाळलेली आहे आणि महागाई हाच सगळ्यात मोठा मुद्दा आहे एकही एकही वस्तू स्वस्त झाली हे या दहा वर्षामध्ये घडलेलं नाही एस न्यूज महाराष्ट्रकरिता अमरावती पणसह अरे साखरकर

thank you